पंढरपूर नगर परिषद पंढरपूर आषाढी यात्रा 2024 यात्रेकरू व भाविक भक्तांना नम्र आवाहन. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचे व यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचे पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर 65 एकर या परिसरात केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासन उपलब्ध करून दिलेल्या तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेसा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर करावा. जेवणाकरता थर्माकॉल, प्लॅस्टिक पत्रावळी वापर करू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा. प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ व संस्था इत्यादीमध्ये 3 टिपामध्ये ओला, सुका व घातक कचरा वेगवेगळा साठवून ठेवावा. नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगरपरिषदेच्या नळाचे किंवा पाण्याच्या टँकरमधले पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणी अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठ पाठीमागे, इसबावी विसावा मंदिर समोर, सांगोला रोड MSCB समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मिराई पटांगण, कराड रोड, वेअरहाऊस जवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक, नवीन पूल, आखरी, पालखी तळ, कुर्डवाडी रोड, गणेश दाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्थेत करण्यात आलेली आहे. रस्त्यावरील अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे.